जत रामपूर हद्दीतील घाटकेवाडी ते रामपूर रस्त्यावरील पवनचक्कीवर तोंडाला कपडा बांधून हातात लोखंडी रॉड काठी घेऊन आलेल्या बारा जणांनी तिघा सुरक्षा रक्षकांना हातपाय बांधून जबर मारहाण केली. शिवाय एकशे ऐंशी मीटर कॉपरची वायर चोरून नेली. यामध्ये गण गमेशा कंपनीची एक लाखाचं नुकसान झालेलं आहे. ही घटना बुधवार दिनांक रात्री साडे अकरा ते गुरुवार रात्री एक वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. याबाबत जत पोलीस ठाण्यात खाजगी सुरक्षा रक्षक प्रकाश पांडुरंग माने यांनी फिर्याद दिली आहे. यामध्ये फिर्यादी माने यांच्यासह सुरेश लक्ष्मण पाटोळे आणि रामू पांडू चौगुले हे देखील जखमी झाले आहेत. या घटनेनंतर पोलीस उपअधीक्षक सुनील साळुंखे आणि पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की रामपूर येथील घाडगेवाडी या ठिकाणी cement Gamesha renewable power private limited या कंपनीची डी एन के कंपनीची पवनचक्की आहे. या ठिकाणी रात्री तीन सुरक्षा रक्षकांचा पहारा असतो. दरम्यान बुधवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास अनोळखी बारा जण तोंडाला कापड बांधून पवनचक्कीच्या गेटच्या आत येत तिघा सुरक्षा रक्षकांचे हातपाय बांधून रॉड आणि काठीने जबर मारहाण केली. या तिघेही जखमी झालेले आहेत. यानंतर संशयितांनी एकशे ऐंशी मीटर लांबीची कॉपर केबल कापून घेत तिथून धूम ठोकली. चोरट्यांनी तोंडाला काळा कपडा गुंडाळलेला होता, त्यामुळे त्यांचे चेहरे अस्पष्ट दिसत होते. या घटनेनंतर तात्काळ पोलीस उपअधीक्षक सुनील साळुंखे यांनी घटनास्थळी भेट देत संबंधित तपास अधिकारी यांना कसून चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. या घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मारकड करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Jat.